परळी शहरातील अमोल डुबे अपहरण प्रकरणात शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या घटनेतील पाच आरोपींना अटक करण्यात मोठे यश आले आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे काही दिवसांपूर्वी व्यापारी अमोल डुबे यांचे अपहरण करण्यात आले होते. अपहरण करून त्यांच्याकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी परळी पोलिसांना यश आले असून या गुन्ह्यातील पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे. या निमित्ताने बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी परळी येथील पोलीस स्टेशन येथे पत्रकार परिषदेत सांगितले आहे. या प्रकरणात चैतन्य उमाप, मुख्य आरोपी जय कसबेसह अन्य तीन आरोपी ताब्यात घेतले आहेत. दहा तोळे सोन्याचे बिस्किट, बत्तीस हजारांची रोकड यांसह गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस तसेच आरोपींची कार जप्त करण्यात आली आहे. यामध्ये बारा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला असल्याचे ही सांगण्यात आले आहे.